बेडे घ्या बेडे,
बेडे घ्या बेडे.
ए, इकडे कोण ये.
बेडेवाले चालले बेडे. तो सोलूनच देतो सगळे. ते बघ पुढे बघत राहा. ते बघ मोठा आहे, मोठा आहे ते बघ. हे लहान लहान काय गोळा करतोय. ते बघ पडले, ते बघ पडले. जा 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 जा, एकच घेऊन फिरत बसशील. हा ते आण जा. पुढचा पुढचा गोल्डन, गोल्डन ते नको. ते बस बाहेरच्या साईडने पण पडले. हे बघ केवढे मोठे, हे बघ केवढे मोठे. ये ये ये. हा आता कसं, आता कसं ते पाडणार आहे. थांब थांब, तो तू झाला तुझं.
झाले ते घेतल्यावर.
ये घ्या, घेऊन गेलं.
पडला सगळे. होय का?
पूर्ण काही दिसत नाही.
नाही दिसत.
वर अडकले. बाहेर जा, बाहेर जा.
हा आता हा चाललाय.
थांब रे.
आपल्याला काय समजत नाही, उगाचच धावशील. ए तू बघ निवड तिथले कुठे असतील. तो बघ इथे राहा.
अडकले बघ मोठं कर.
गोल्डन उगाच.
बारके काढले काढून
हा तो बघ, तो बघ गोल्डन तिथेच आहे. पाटी पाटी बघ.
तो दिसलो आहे का?
हा तो दुसरं उचलून आणलं, मी सांगितलेलं आणलंच नाही. आई ते उचल पुढ्यातले,
इधर, घेऊन जा रे. जा घेऊन.
त्याच्यात टाकायचं आहे बघ इकडे. तू घरात घेऊन जाशील. सगळे निवडायचे आहेत ते, खेळायचा नाही त्याच्याबरोबर. बघा बेडे काढतले आणि गोल्डन काय बेडे गोळा करतोय आपल्या ह्याच्यात. <laughs> बघा हे फिरतोय कसा तो. आणि सुटी इकडे आहे. हे सुटी
अरे तुम्हाला कापले ना तुझं अक्कल आहे जरा तरी होय.
ये तरी ये गोल्डन इकडे
ठेव ठेव.
चल. बेडेवाले बेडे, बेडे घ्या बेडे,
बेडे घ्या बेडे.
ए, इकडे कोण ये.
बेडेवाले चालले बेडे. बेडे काय आला मला.
बेडेवाले बेडे.
ए हे बघ ये, असे डोक्यावर घ्यायचे, डोक्यावर घ्यायचे, असे घ्यायचे.
गोल्डन बेडे.
नको चल मग
ठेव खाली ठेव. धर.
किती पाय लागले त्याचे ते बघ.
आता उचलून घेऊन जा.
ए
गोल्डन.
तू दे ते करून जरा दमलस
असं काढायला लाग.
पाठी सोडून ठेव.
का काय रवला सुटी.
ती बघ ये. बाहेर आहे, बाहेर.
ये गो
<laughs> तुला काढलं कोण गेली सगळी.
स्वीटी,
तिथे बोलतोय ते ऐकते.
ये. ही काय ये.
आता हा चालला बघायला.
आणजा ते का नाही तर मार खाऊन ये.
<laughs>
जा.
जावडी मार, थैरच बघत बसशील.
मी गेल्यावर येऊ नको.
तो गेला तिकडे, <laughs> त्याचं अर्ध लक्ष स्वीटीकडे.
सुटीला बघत असेल तो.
आता घेशील.
दे जा.
इकडे ये. हे बघ इथे आहेत किती. एक एक घेऊन आकडू नको, आमच्याकडे बघितली तरी बॉल सारखे खेळवशील तर ते का टाकत टाकत जात.
ए इकडे ठेव तर. तसंच ते होतं.
चालेल, तो सोलूनच देतो सगळ्या. हो तुमच्या काय, मी बघा केवढं काम करीन तर.
ए ते जरा आप जाईल तोंडात.
<laughs> बस आता इथे जरा.
एका पहिले पडले का
आ पाय बघ सगळे सुटलं असं. सोलून पण झाले.
एक सुकलेली होती ना ती.
हे बघा एवढे बेडे सापडले गोल्डनने आमच्या. बघ त्याला सोललं, तुझी कुठे आहे सोललेली?
नाही सोलली.
तो मला अरे एवढी मोठी दिसत होती आणि एवढी.
एवढीशी.
का सोललंय त्याची.
आता सोलतोयस का सगळे?
अगं ते सुललेली होती म्हणून.
ते बारीक होते ना, दुसरे असते.
हो
वाऱ्यात.
नाही सुकत नाही.
सोडल्यावर
त्याचा होता तो कोणी घ्यायचं नाही.
<laughs>
घेऊ गेला काय येलो ह्या घेऊन.
नाही तर विसरलेला मगाशी.
पाय बघ कसे लांब केले ते.
उचलून गेला काय?
कासवासारखे पाय.
ए नको चल दे चल गांधेडे चल सोड चल.
तू नको सोलू. गोल्डन आता बेडे मोजणार आहे. गोल्डन मोज पटापट, मोज पटापट मोज, तर कमी होतील. ए गोल्डन, गोल्डन म्हणतो राहू दे मग. काय ते घेतलंस? तुला काय दुसरं नाही ना खेळायला? जे मोठे कामगार दमलेले आहेत. <laughs> तोंड दाखव रे तुझं.
बेडे बघ घेऊन गेले पप्पा.
<laughs> ए तुझे बेडे गेले. गोल्डन विकणार होता बेडे, <laughs> गेले ते. आता काय बघतोय? घेऊन पण गेले. ते नको, ते नको. रशी कशाला घेतोय?
ए
उगाच जरा बस शांत. सकाळपासून उठल्यापासून फिरतोय. काय आहे तुला त्याचं? गरगर गरगर फिरत आपला. आता काय घेतलं?
आंघोळ कुठं येतास?
शी.
चला उठा.